आम्ही चाललोय बाजार तळाला.
कोण कोण चाललंय बघा.
मी
गाडी आली, मोठी गाडी आली.
आम्ही सगळेच जण चाललोय आज.
गाडी आली आहे.
सगळेजण चाललेत मेलामध्ये.
आम्ही चाललो आहे बाजारतळामध्ये. तिथे खूप मोठा मेला भरलाय नवरात्रीनिमित्त. त्याच्यासाठी आम्ही मुलांना घेऊन चाललेलो आहे आणि 6 दिवस झाले आता आणि 4च दिवस राहिलेले आहे. त्याच्यामुळे आता म्हटलं जाऊन यावं.
आणि सगळेजण चाललोय, मग सगळेच निघाले. हे आहे आमच्या इथलं आई तुळजाभवानी माता मंदिर.
100च्या खाली.
हे खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, छान.
अरे जा की, शकू आहे.
ओ, तुम्ही ब्लॉग करता का?
हो.
मला पण घ्या ना व्हिडिओ मध्ये तुमच्या.
ये ना, ये ना.
हॅलो गाईस, तुळजाभवानी माता मंदिरात देणगी आहे, प्रसादाला पण या.
हा करा घ्या नाव शिवराय काय नाव सातव.
अरे बाबा, ते सातव डेअरीतले रे.
माहिती रे मला बाळा.
ओ, लिहू काय आज?
हा?
ते हे नीट मंगळवार.
ए, तिकडे पण कर. चॉकलेट खंडीभर चॉकलेट.
काय वाटतंय?
पहिलं चॉकलेट आता 1 रुपये चॉकलेट.
इथं आहे स्वामींचं मंदिर.
माझा एक आयडीचं ना शिवराज /Satav379.
काय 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 बोलायचं आमच्या चॅनल बद्दल? सातव फॅमिली.
तुमचा चॅनल एक नंबर आहे.
ऐका, एक नंबर चॅनल आहे. सातव फॅमिलीला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि
फॉलो करा.
Shivraj /Satav379.
79 आणि चीट कोड आहे 0079.
बोल.
Shivraj /Satav379 ला फॉलो करा.
सातव पाटीलला हे सातव फॅमिलीला सबस्क्राईब करा, लाईक करा, सगळंच करून टाका.
आणि कॉमेंट.
आणि आम्हाला सातव पाटील 79 ला फॉलो करा, सगळं करा.
तुम्हाला आवडतात का ब्लॉग? तू बघतो का?
मग आम्हाला लय आवडतं, आम्ही सगळ्यांना लाईक कमेंट करतो.
Thank you, thank you.
Satav स्कूलला आम्ही गेलोय आणि
Satav family बाळा आपली. हा.
SP brand Satav.
हे आहे वाघोलीमधील बाजारतळाच्या इथलं देवीचं मंदिर.
येऊ का मध्ये?
हे आहे गणेश तरुण मंडळ. चला चला.
देखावा सादर केलाय.
हो, छान केलंय.
चला तर मग आतमध्ये जाऊन पाहूयात आपण. चला पटकन सगळ्यांनी.
आरवी इकडे दे ना.
You don't just deal with the sharks every day, you lead them.
बघा, मुलांचीच घाई झाली खूप जायला तिकडे आणि खूप गर्दी आहे इकडे.
बाजारात
खूप सारे स्टॉल लागले ते कशा कशाचे आहेत तुम्ही बघू शकता. भरपूर लागलेत.
चपलांचे, ज्वेलरीचे भरपूर शॉपिंग साठी आलेले आहे वाघोलीमध्ये. तुम्ही नक्की या. घागरे पण आले बघ.
गर्दी पण भरपूर आहे. आणि ही बघा, ही बघा, मुलं बघा.
मुलं खूप एक्साइटेड झाले ते, त्यांना आता काय खेळायचंय.
पर्व निर्माण करून दिलं, आपल्या या कलेला साता समुद्रापलीकडे मान सन्मान मिळवून दिला. ही लोककला म्हणजे महाराष्ट्राची रागिणी, सर्वांच्या हृदयावरती राज्य करणारी मराठमोळी ठसकेदार लावणी. आणि तीच ठसकेदार लावणी या रंगमंचावरती सर्वप्रथमतः सादर करण्यासाठी
यांची फरमाईश आहे की एक डान्स पाहून जाऊ. त्यांना तिला
काय म्हणणे
मी या ठिकाणी निमंत्रित.
वाटतंय की एक डान्स पाहून जाऊ.
नाही आलं म्हणजे परत ब्लॉग डिलीट करा.
एवढंच टाकून बघायचं. बाई तरी दाखवायचं.
ए नाचे नाच नाचे नाच नाचे.
चला जाता जाता. बस झालं, बस झालं, बस बस.
ए इथं व्लॉग आहे बासे.
म्युझिक.
गेल्या वर्षी राजश्री काकी त्या पाळण्यात रडलेली.
बर चला, इथे असा मेला भरलाय.
ए, कुठे बसायचं? ब्रेक डान्सला, ब्रेक डान्स.
अरे, अगोदर तिकीट काढावं लागेल. ए, चल ना.
आता मी कसं काय येईल? तू किती काढलंय?
हे जा तिथं काढलं.
पाऊस आहे तरी बसलेत बघा हे. इथे बसलाय बघा अनय, बसलाय बघा, एकटाच बसलाय. बाय अनय, बाय. सगळे एरोप्लेन रिकामेच आहेत. खूप पाऊस यायला लागलाय. आम्ही आणायला बसवलंय.
बाय बाय बाय.
रे काय हा पाऊस बघा किती आलाय.
मुलांचा मूड ऑफ झाला ना.
हा ना, त्यांना अजून ह्या पाळण्यात बसायचं होतं.
बरं झालं बाई मी बसले, तुम्ही दोघी राहिला.
आम्ही राहिलोय ना, काकू राहिली, दीदी राहिली, मी राहिली, ही अश्विनी बसली बघा, आणि ही पोरं सगळी बसली आहेत. आणि आमची दीदी पण राहिली पण तिला असं पण तिला बरं नाहीये.
हे झोपलंय बघ हे पावसात.
आणि सोनाली बघा, पोरग बसला एरोप्लेन मध्ये आणि सोनाली बघा कशी भिजत उभी राहिली.
आणि
सोनाली,
हे बनीला थंडी वाजतीये रे.
ए काय होतं आरश तुला?
थंडी वाजती
थंडी वाजायला लागली, पाऊस यायला लागला, अचानकच पाऊस आला खूपच. एवढा पाऊस आलाय की सगळं पब्लिकच इकडे निघून आलंय.
ए, राहू दे. इथंच उभा राहा. इकडे उभा राहा फक्त.
हे बघा आणाय तर बघा कसं झालं. आणाय बघू, आणाय इकडं बघ.
मोकार पाऊस आहे नुसता तिकडे बघ. पाऊस झाला.
तर वाघोलीत खूप जोरात पाऊस येते. आम्ही आलतो पाळण्यात बसायला, तिच्यामुळे अचानक मोकार पाऊस चालू झाला.
आणि
मोकार.
आणि आता आमची हाऊस फिटली. ह्यांनी एक राईड खेळली पण आम्हाला खेळायलाच नाही मिळालं.
आम्हीच राहिले चौघी जणी राईड खेळायचं, हे सगळे जण खेळून जाण.
मग काय, ही बनी नंतर बसते आणि हिला
राईड मध्ये मजा आली, खूप मजा आली पावसात. पण बनीला थंडी वाजते खूप आता. बनीचा मूड ऑफ झालाय.
आणि आमचं तर खूपच झालं, आम्हाला बसायलाच नाही.
हे बघा
मोनिका, मोनिका खुश आहे.
आणि होय, आनय तर सगळ्यात खुश आहे. आनयनी 3 वेळा पैसे वसूल केले, त्याच्यातच बसून राहिला.
आणि आर्विक तर तिकडं काही घेणं देणं नाही आर्विकला. आर्विक झोपल्या आल्यापासून.
ए, नाही, कशी मजा आली ना? ए, नाही, मजा आली ना?
इकडे खूप मजा आली आहे बघा.
पण.